नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4756 क्विंटलची किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3200 रुपये व सर्वसाधारण दर 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1710 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये व सर्वसाधारण होता 1750 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7384 क्विंटलची किमान दर होता 2400 रुपये, कमाल दर होता 2900 रुपये व सर्वसाधारण दर होता 2650 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथील लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 13237 क्विंटलची किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 3150 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5 क्विंटलची किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8165 क्विंटलची किमान दर होता 1400 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6000 क्विंटलची किमान दर होता 1400 रुपये, कमाल दर होता 2740 रुपये व सर्वसाधारण दर होता 2550 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4600 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2802 रुपये व सर्वसाधारण दर होता 2650 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कळवण येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5350 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3001 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, चांदवड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3000 क्विंटलची किमान दर होता 1451 रुपये, कमाल दर होता 2886 रुपये व सर्वसाधारण होता 2700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1200 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये व सर्वसाधारण होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,700 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3201 रुपये व सर्वसाधारण होता 2750 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.